मार्गाने पाणी पिवळी होतात आणि आपल्याला पण समजत नाही की हे का खराब होत किंवा याची पाणी पिवळी का होत तर चला ओम सैराम माझ्या व्हिडिओ मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे आज आपण एरिका पाम विषयी किंवा एरिका पाम चा प्लांट विषय काळजी कशी घ्यायची कुठलं फर्टिलायझर द्यायचं माती कशी द्यायची कुठे स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा एरिका पाम वेगवेगळ्या हाईट्स मध्ये किंवा वेगवेगळ्या वरायटी मध्ये असतात पाम हे दोन फूट असते कधी कधी एरिका पाम चार फूट पाच फूट उंचीचे पण आहेत भरपूर वेगवेगळ्या व्हरायटी मध्ये आहे छोट्या उंचीचे एरिका पाम तुम्ही टेबलवर वर पण ठेवू शकता आणि मोठ्या उंचीचे तुम्ही इंडोअर पण ठेवू शकता किंवा आपल्या बाल्कनी पण ठेवू शकता एरिका पाम ला तुम्ही बियांपासून पण उगवू शकता ज्या बिया ऑनलाईन मिळतात पण हे खूप उशिरा ग्रो करतात म्हणजेच उगवण्यासाठी खूप वेळ लावतात दोन तीन महिने उगवण्यास वेळ वाया जातो आणि आपल्याकडे उशिरा प्लॅन्ट तयार होते आणि उगवल्यानंतर पण हे व्यवस्थित सुदृढ प्लांट तयार होईल याची काही गॅरंटी नाही आणखीन एक प्रकार आहे जेणे आपण एरिका पान आपल्याकडे तयार करू शकतो जसे की हे मुळांपासून नवनवीन झाडे इथे तयार झाले आहे तुम्ही बघू शकता हे मुळांपासून वेगळे करून एक नवीन प्लॅन्ट तुम्ही तयार करू शकता आपल्या जवळच्या व्यक्तीकडून पण घेऊ शकता तुमच्याकडे एक आहे तर तुम्ही अजून वेगवेगळे त्याचे भरपूर प्लांट तयार करू शकता तर अजून एक आहे जर तुमच्याकडे पाम हे प्लॅन्टच नसेल किंवा जवळपास कोणाकडेही नसेल तर तुम्ही त्याला नर्सरीतून पण घेऊ शकता नर्सरीतून घेताना ते चांगले ग्रो झाले झालेले प्लांट खरेदी करा पण पाने पिवळी झालेली असेल तर ते घेऊ नका कारण नर्सरी मध्ये आपल्याला सांगतात की तुम्हाला मी ते व्यवस्थित साफ करून देतो पण कुठेही कॉम्प्रमाईज करू नका आणि एकदम सुदृढ असलेले प्लांट खरेदी करा कारण आपण जर ते खराब झालेले प्लांट आपल्या घरी जर नेले तर ते आपल्याकडे छान ग्रो होईलच याची काही गॅरंटी नाही कदाचित ते खराब होऊन मरून पण शकता तर आपण एक व्यवस्थित नर्सरीतून व्यवस्थित जर आणले तर ते आपल्याकडं एक सुदृढ असे प्लॅन्ट तयार होते तर माझे हे जे आहे ते एक चार ते पाच उंचीचे इतके झाले आहेत तर मी एक छोट्या याच्यामध्ये नर्सरीतून विकत आणले होते पण आता एकदम एक छान ग्रो झालेले आहे तर यासाठी मी कुठली काळजी घेते तर मातीला मी कशी बनवली हे प्लॅन्ट लावताना तर मी वीस टक्के सेंद्रिय खत टाकलं होतं वीस टक्के वाळू टाकली होती वीस टक्के कोकोपीक टाकलं होतं चाळीस टक्के गार्डन सॉईल टाकली होती त्याच्यामध्ये फंगस वगैरे लागू नाही म्हणून बुंगखली टाकली होती हे सगळं एकत्र करून मी हे प्लांट लावलं होतं त्यामुळे त्याला भरपूर असं छान लवकर ग्रो झालं व्यवस्थित हिरवगार आणि भरपूर उंची आली आहे त्यानंतर तुम्ही याला पाण्याचं प्रमाण हे जेव्हा आपल्या माती ही आहे ही जेव्हा सुकेल किंवा पूर्ण रखरखीत होईल तेव्हाच तुम्ही याला पाणी देत चला सारखं पाणी देऊ नका त्यानंतर हे बघा हे जे आहेत ना हे वाईट वाईट हे एक फंगसचं निमंत्रण आहे फंगस तर याला तुम्ही निंग घेऊन याला पूर्ण जर लावली तर हे सगळे फंगस निघून जाणार आहेत आता माझ्याकडे नेमखली नाही त्यामुळे मी तुम्हाला लावायचं कसं हे दाखवू शकत नाही पण तुम्ही बघू शकता पूर्ण झाडाला व्हाईट व्हाईट हे जे आहेत ना फंगस हे फंगस प्रकार आहेत आणि याला नेमखली घेऊन ती पावडर याला पूर्ण चोळून आठवड्यातून दोनदा चोळायची म्हणजे असं हे काढून टाकायचं सुकलेलं त्यानंतर याला कुठलं फर्टिलायझर द्यायचं आज व्हिडिओ मध्ये क्रॅस्युला वाटा प्लांट ची उन्हाळ्यात काळजी कशी घ्यायची माती कशी असावी फर्टिलायझर कोणते द्यायचे प्लॅन्ट इनडोअर ठेवायचे कि आउटडोअर ठेवायचे पाणी कसे द्यायचे त्यानंतर याला कुठले फर्टिलायझर किंवा कुठले खत द्यायचे हे सर्व आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर चला ओम साईराम तर आज व्हिडिओमध्ये क्रॅस्युला वॉटा प्लांटची उन्हाळ्यात काळजी कशी घ्यायची माती कशी असावी फर्टिलायझर कोणते द्यायचे प्लॅन्ट इनडोअर ठेवायचे की आउटडोअर ठेवायचे पाणी कसे द्यायचे त्यानंतर याला कुठले फर्टिलायझर किंवा कुठले खत द्यायचे हे सर्व आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर चला ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे हा व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट न करता बघा तक्रॅसोला हे तुम्ही कुठेही इनडोअर आउटडोअर ठेवू शकता हे छान ग्रोथ करतात पण उन्हाळ्यात तुम्ही प्लांटला आउटडोअर ठेवत असाल तर दोन तीन तास ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवा दिवसभर उन्हात राहील ह्या ठिकाणी ठेवू नका कारण त्याचे पानं खराब होऊन जळून जातील आणि आपला प्लांट खराब होण्याची शक्यता आहे आणि इनडोअर ठेवत असाल तर एक आठवड्यातून चार ते पाच तास ऊन द्यायचे आणि किंवा तुम्ही ते प्लांट उन्हात ठेवू पण शकता मी हे प्लांट आउटडोर ठेवल्या आहेत आणि तुम्ही जर एक आठवड्यातून उन्हात ठेवणार नसाल तर याची ग्रोथ होत नाही हे या प्लांट ला काही होत नाही पण ग्रोथ होत नाही बाकी काहीही प्रॉब्लेम येत नाही पाणी कसे द्यायचे तर पाच ते सहा दिवसांनी तुम्ही पाणी देऊ शकता जर माती सुकली असेल किंवा ड्राय झाली असेल तर तुम्ही ह्या प्लांट पाणी द्यायचे हे प्लॅन्ट तर त्यासाठी माती कशी तयार करायची वाळू चाळीस टक्के माती तर दहा टक्के कंपोस्ट घेतले आहेत सर्व पदार्थ मी एकत्र केले आणि हे प्लॅन्ट लावले होते हे प्लॅन्ट मी एक कटिंगच्या माध्यमातून लावले होते छोटीशी कटिंग घेऊन प्लॅन्ट तयार केले होते एक वर्षभरात खूप सुंदर आणि छान प्रकारे वाढले आहे माती ही भुरभुरीत असली पाहिजे ह्या प्लांट साठी आणि प्लॅन्ट माती हवी आहे तशी माती असेल तर पाणी लवकर ड्रेनेज होऊन जाते आणि पाणी जर ड्रेनेज झाले नाही तर त्याची मुळे खराब होतात पाणी पिवळी होऊन खराब व्हायला लागते आणि आपल्या मुळांनाही त्रास होतो याच्या मातीला भुरभुरीतपणा पाहिजे क्रॅसुला साठी कोणते फर्टिलायझर पाहिजे तर सरकुलंट प्लांट असल्यामुळे याला कुठल्याही प्रकारचे फर्टिलायझर द्यायची आवश्यकता नाही पण जर तुमच्या प्लांट ग्रोथ थांबली आहे किंवा तुमचे प्लांट वाढत नाही आहेत तर तुम्ही याला एकदा महिन्याभरातून वर्मी कंपोस्ट देऊ शकता वर्मी कंपोस्ट देताना तुम्ही वर्मी कंपोस्ट दोन ते तीन चमचे घेऊन रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि सकाळी पाणी द्यायच्या टायमाला हे वर्मी कम्पोस्ट तुम्ही फर्टिलायझर म्हणून देऊ शकता तुम्ही महिन्यातून एकदा द्या तुमच्या प्लांटची ग्रोथ थांबली असेल तर त्याची वाढ होईल आणि छान ग्रोथ व्हायला सुरुवात होईल साठी पंधरा ते वीस डिग्री तापमानापर्यंत तुम्ही उन्हात ठेवू शकता चला मग माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाइक करा सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय महिन्यात तुळशीवरती आज आपण काही कामे करणार आहोत तर चला ओम राम तुमच्या आहे फेब्रुवारी महिन्यात आपल्या तुळशीवर काही कामे करायची आहेत हिवाळ्यानंतर तुळशी वाळू लागली आहेत पाने सुकून गळू लागतायत आहेत चला तर मग आज आपण तुळशी बद्दल काही बोलू तुळशीचे झाड प्रत्येक घरामध्ये असते तुळशीला हे धार्मिक महत्व आहे खूप त्यामुळे तुळशीच्या जी कुंडी आहेत त्या कुंडीवरती जर सुकलेली पाने किंवा गवत असत त्या कुंडीमध्ये तर ते आपण काढून टाकत चला पानांमुळे तुळशीला फंगस लागण्याची शक्यता असते ला माती चांगली हलवून किंवा उकरून घेऊन त्यामुळे मुळांना ऑक्सिजन छान प्रमाणात मिळतो तुळशीच्या झाडाला वाळलेल्या फांद्या पाने काढून टाकत चला झाडाला नवीन मंजिरी किंवा वाळलेली मंजिरी येतात ते पण काढून टाकत चला कारण जर आपण काढून टाकली नाही तर तुळशीची मंजिरी सुकवण्यामध्ये आपले तुळशीचे पोषण कमी होते आणि झाडाला तुळशीला पोषण मिळत नाहीत आणि ज्यावेळेस मंजिरी आपण काढत नाही ती तिथपासून तुळशी पुढे वाढत नाहीत आणि नवीन पालवी पण येत नाहीत म्हणून मंजिरी जर काढून टाकली तर ता नवीन पालवी वगैरे येते आणि छान आपली तुळशी हिरवीगार पण होते तुळशीचे धार्मिक महत्त्व आहेत व वा आयुर्वेदात पण भरपूर महत्व आहेत उन्हाळ्यात तुळस सुकण्याला सुरुवात होते किंवा हिवाळ्यात पावसाळ्यात पण तुळस खराब होते पण आपण नेहमी प्रत्येक ऋतूमध्ये जर तुळशीची काळजी घेतली खराब होणार नाही याच्यावर जरा लक्ष दिलं तर कोणत्याही ऋतूमध्ये आपली तुळस खराब होत नाही तुळशीला पाण्याचे जर प्रमाण बघितले तर खूप जास्त प्रमाणात पण तुळशीला पाणी द्यायचे नाही जेव्हा आपल्या तुळशीतली माती पूर्ण सुकेल किंवा थोडीशी सुकल्यासारखी वाटेल त्यावेळेसच तुळशीला पाणी द्यायचे कारण जास्त जर पाणी झाले तरी तुळशीचे पाने जा पिवळसर होऊन गळू लागतात आणि तुळस पण पिवळसर होऊन गोळ्या पण खराब होण्याची शक्यता असते तुळशीवर सुद्धा कीटक असतात कारण त्यावरती सुद्धा असे कारपट किंवा व्हाईट कलरचे किडे त्यावर आपल्याला काहीतरी उपाय करायचा आहे त्यासाठी आपण निमखलीचा वापर करणार आहोत एक चमचा निमखली घेऊन मातीत मिक्स करा व माती चांगली हलवून घेऊन निमखलीचा वापर करणार आहोत एक चमचा निमखली घेऊन मातीत मिक्स करूया व चांगली माती हलवून निमखलीचा उपयोग काय आहे हे जाणून घेऊया तर झाडाची चांगली वाढ होते मुळे मजबूत होतात नवीन पालवी येण्यास मदत होते निमखलीमध्ये फॉस्फरस नायट्रोजन पोटॅशियमचे प्रमाण असते यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण आहे हे, हे तुळशीला मजबूत ठेवण्यासाठी मदत करते मुळांना मजबूत ठेवण्यासाठी मदत करते तर निमखली ही इतर किटकांवर पण हल्ला करण्याचे काम करते जशी आपल्या मातीत काही बुरशीजन्य किंवा फंगस लागले चा आहे तर निमखलीचा चांगला वापर आहे त्यानंतर इतर किटकांवरही ती हल्ला करण्याचे काम करते पण सात आठ तास तुम्ही पाणी द्यायचे नाहीत आणि आता जे पानांवर कीटक आहेत त्यासाठी आपण बेकिंग सोड्याचा वापर करणार आहोत एक लिटर पाणी घेऊन एक चमचा बेकिंग सोडा टाकून चांगले हलवून घ्या तुळशीच्या झाडाला चांगले फवारून घ्या कीटक मरून जातील आणि आपल्या तुळशीची वाढही चांगली होईल त्यानंतर जे बेकिंग सोडा आहे त्यामध्ये तुळशीच्या वाढीसाठी पण चांगले गुणधर्म आहेत त्यामुळे आपली तुळस खराब न होता हिरवीगार छान होईल आणि झाडाची मुळे तुळशीचे मुळे पण एकदम छान होतील तर चला तुमच्याकडे पण तुळस असेल किंवा खराब होत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा तर चला मग माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कुठल्या गोष्टीची काही अडचण असेल तर कमेंट पण करा चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बाय आज आपण सिंगोनियम प्लांट विषय बोलणार आहोत आणि सिंगोनियम प्लांट त्याच्यासाठी माती तयार कशी करायची त्याला सूर्यप्रकाश द्यायचा की नाही पाण्याचे प्रमाण बघायचे हे सगळं जर आपण आज बघणार आहोत तर ओम साईराम तर चला माझ्या व्हिडिओ मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे सिंगोनियम प्लांट आपल्या गार्डनची जशी शोभा वाढवते तसेच आपल्या घरातील हवा शुद्ध करण्यास मदत करते सिंगोनियममध्ये मध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत सिंगोनियम हे लाल पानांचं आणि हिरव्या पानांचं पण आहेत तर आज आपण त्याला लावण्यासाठी माती कशी तयार करायची हे बघणार आहोत तर माती घेताना तुम्ही साठ टक्के माती घेऊ शकता त्याच्यानंतर वीस टक्के वाळू वीस टक्के कोकोपीट शेणखत वीस टक्के त्याच्यानंतर निमखली फिसाइड हे सर्व एकत्र करून तुम्ही माती तयार करू शकता आणि त्यामध्ये सिंगोनियम हे लावू शकता सिंगोनियम साठी सूर्यप्रकाश हा जास्त नको स्त्री एरियात पण हे छान ग्रो करते त्याला जर जास्त ऊन मिळाले तर अशा पद्धतीने त्याचे पानं पिवळी हो, किंवा खराब पण होऊ शकतात किंवा जळू पण तर तुम्ही साधारणतः एकदा उन्हामध्ये ठेवून दोन तीन तासाचा सूर्यप्रकाश द्या पाणी जर म्हणाल तर तुम्ही बोटाच्या मदतीने माती चेक करायची आणि जर ती माती सुकलेली असेल तरच पाणी द्या जास्त पाणी दिल्याने आपले प्लांट खराब पण होऊ शकते त्याच्यानंतर तुम्ही फर्टिलायझर हे वर्षभरातून तीन चार वेळा दिले तरीही चालेल सिंगोनियम साठी जास्त फर्टिलायझर ची गरज नसते सिंगोनियम बिना फर्टिलायझर ची छान ग्रो करते पण तुम्हाला अजून चांगले ग्रो करायचे असेल तर तुम्ही याला कंपोस्ट पण देऊ शकता कंपोस्ट पण एकदम छान फर्टिलायझर आहे सिंगोनियम साठी तर त्यानंतर पानांची ग्रोथ जर बघायची असेल ना तर तुम्ही हे प्लांट जेव्हा सेमी एरिया एरियात ठेवलं ना तर याच्या पानांची ग्रोथ एकदम सुंदर आणि छान होते आणि जर तुम्ही याला घरात ठेवलं तर थोडस पानांची ग्रोथ कमी होते व फक्त उंची वाढते आणि पानांचा एरिया किंवा जो ही भुशी पना असतो थो, तो थोडा कमी असतो थो। त्यानंतर तुम्ही याला खिडकीमध्ये थोडा सूर्यप्रकाश येत आहे अशा ठिकाणी जर ठेवले तर सिंगोनियमचे प्लांट हे मनी प्लांट असे उंच वाढत जाते आणि एकदम छान ग्रो करते त्यानंतर तुम्हाला जर हे प्लांट घनदाट वगैरे हवे असेल तर तुम्ही त्याला त्याच्या पानांवरती थोडा पाण्याचा स्प्रे वगैरे करा त्याच्याने काय होईल की जे पानं वगैरे आहेत ना ते स्वच्छ होतात आणि हे जे मुळांच्या आहेत ना पॉइंट यामधून त्याला पाण्याची लेवल मिळून ते छान बुशी पण होते सिंगोन प्लांट वरती ना मिलीबग चा पण अटॅक होतो म्हणजे कीटक आहे ते त्याचा पण अटॅक होतो असं वाईट वाईट राहता तर त्यांचा जर अटॅक झाला तर तुम्ही याच्यावर आणि मॉइलचा स्प्रे पण करू शकता एक आठवड्यातून दोन वेळा तुम्ही जर याचा मिली स्प्रे केला तर याच्यावरचा मिलीबग चा अटॅक पण कमी होऊ शकतो त्यानंतर तुम्ही पानांवरती स्प्रे पद्धतीने पण पाणी द्या त्याच्यानंतर हे प्लांट सेमी एरियात पण एकदम सुंदर होते इंडोर पण छान आहेत फक्त जास्त सूर्यप्रकाश देऊ नका आणि जास्त सूर्यप्रकाश दिला तर तुमचे पानं खराब होतील तर सिंगोनियम प्लांट जर तुम्हाला नवीन ग्रो करायचे असेल तर हे बघा तुम्ही इथे मुळ्या वगैरे आहेत ना या ठिकाणाहून फांदी तोडून छान पाण्यात पण ग्रो जर केलं तर एकदम सुंदर मुळ्या वगैरे येतात आणि पाण्यात पण एकदम छान ग्रो होते त्यानंतर इथं ता जे वाढलेले आहेत ना यामधून पण एक बेबी प्लांट वगैरे जर घेतले त्यापासून पण तुम्ही एक नवीन प्लांट तयार करू शकतात तर हे बघा माझं हे प्लांट आहे हे मी काठीच्या मदतीने वरती नेलंय त्याला एक काठीच्या मदतीने आधार दिलाय आणि त्यामुळे ते, ते दिसायला सुंदर आणि बुशीपणा किंवा वाढही छान होते जर आपण तशाच मोकळ्या फांद्या वगैरे जर ठेवल्या तर त्या थोड्या झुकतात आणि त्याचे मोडण्याची पण शक्यता आहे कारण हे प्लांट एकदम पटकन वापरून आणि मोडून जाऊ शकतं आता एक माझ्याकडची एक स्टेम्पमध्ये मोडली होती खराब झाली होती तर ती छान मी पाण्यात आता ग्रो करायला ठेवली आहे त्यापासून आपण एक नवीन प्लांट पण तयार करू शकतो तर चला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा तुम्हाला सिंगोनियम प्लांट आवडला असेल तुम्हाला तुमच्या गार्डन मध्ये तुम्हालाही हे प्लांट लावायचं असेल तर तुम्ही नक्की लावू शकता नक्की ग्रो करू शकता तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चला लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा बाय वाढत नाही त्याची चांगली ग्रोथ होत नाही तर हा व्हिडिओ आपण कुठे न स्क्रिप्ट करता बघा ओम साईराम माझ्या व्हिडिओ मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहेत हे प्लांट पूर्ण सुकलेले दिसत आहेत किंवा पानांमध्ये काही जीव नाहीये पिवळी ऊन गळून जात आहे तर आपण जेट प्लॅन्ट काळजी कशी घ्यायची हे बघूया जेट प्लांट हे असे एक प्लांट आहे की त्याची जास्त काळजी घ्यायची गरज नाही एक हाडपूर प्लांट आहे एक खूप लवकर ग्रो होते माझ्याकडे ही दोन प्लॅन्ट आहेत यामध्ये तुम्ही बोनसाई बनवू शकता किंवा टोपियारी बनवू शकता हे मी सर्कल बनवले आहे तसे तुम्हाला आवडेल तसे आकार तुम्ही देऊ शकता या प्लॅन्ट छोट्या छोट्या कटिंग सुद्धा तुम्ही ग्रो करू शकता खालचे दोन पानं काढून हे जर मातीत लावलं तर याच्या कटिंगही छान ग्रो होतात त्यानंतर याला पानापासून सुद्धा तुम्ही ग्रो करू शकता पाण्यात पण कटिंग टाकली तर छान मुळ्या साध्या मातीत पण छान ग्रो होते याला खूप माती बनवायची पण गरज नाही तुमच्याकडे ग्रो होत नाही तर तुम्ही काळजी घ्या चला तर मी तुम्हाला कोणत्या काळजी घ्यायची ते सांगते तुम्ही चार पाच तास सूर्यप्रकाश द्या अं त्याच्यानंतर तुम्ही त्याला सावलीत ठेवू नका सावलीत जर झाड ठेवले ना तर त्याची पाने सुकलेली होतात किंवा पिवळसर गळू लागतात तर तुम्ही त्याला खूप जास्त प्रमाणात पाणी पण देऊ नका माती सुकल्यावरच पाणी द्या नाहीतर त्याचे पाने गळण्याचे प्रमाण वाढते आणि त्याला एक चांगल्या किचन मधील आपल्या एक वस्तू आपण देणार आहोत तर ती म्हणजे कोणती तर चहा पावडर चहा पावडर घ्यायची ती पण फ्रेश घ्या आणि तुमचे झाड मोठे असेल तर एक चमचा घ्या व लहान असेल तर अर्धा चमचा चहा पावडर घ्या ती चांगली मातीत मिक्स करून घ्या त्यानंतर छोट्या झाडाला तुम्ही अर्धा चमचा देऊ शकता चहा पावडरने माती मऊ hmm. माती मऊ भुरभुरीत होते झेड पॅन्टला माती भुरभुरीत बुर हवी असते चहा पावडरने नायट्रोजन लेवल जास्त असते त्यामुळे झेड प्लॅन्टला आपली नायट्रोजन लेवलची जास्त प्रमाणात असलेली माती हवी हो आहे त्यामुळे तुम्ही वापरलेली पण चहा पावडर धुवून सुकवून पण टाकू शकता वापरलेली चहा पावडर चे प्रमाण थोडेसे जास्त टाकायचे कारण त्याचा युज झालेला असतो आणि त्याच्यामध्ये काही नायट्रोजनचे प्रमाण कमी असते त्याच्यामुळे तुम्ही एक चमचा ऐवजी दोन चमचे मोठ्या झाडाला आणि अर्धा चमचा छोट्या झाडाला पण टाकू शकता अजून एक म्हणजे आपण पाहूया की कॉफी पावडर कॉफी पावडर पण तुम्ही झाडाला टाकू शकता कॉफी पावडर टाकताना एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा कॉफी पावडर चमचा कॉफी पावडर टाकायची आणि तीही सम प्रमाणात दोन्ही झाडांना द्यायची देण्याचे प्रमाण असे आहे की तुम्ही एक पंधरा दिवसानंतर झाडाला देऊ दिव शकता एका टायमाला चहा पावडर किंवा कॉफी पावडरच यूज करा आता आपण चहा पावडर टाकली आहे तर आपण कॉफी पावडर टाकणार नाही पंधरा दिवसांनी आपल्याला हवं असेल तर आपण कॉफी पावडर टाकू शकतो कॉफी पावडर मध्येही चांगल्या प्रकारचे गुणधर्म असतात आणि त्यामुळे आपले झाडाला हिरवेपणा त्याच्यानंतर झाडाची चांगली वाढ आणि आपले जे पानं आहेत त्याच्यामध्येही हे जे आहेत ना यामध्येही पाण्याचं प्रमाण असतं त्याच्यामुळे तुम्ही पाण्याचं प्रमाणही व्यवस्थित ठेवा तर आपण नवीन कटिंग लावली असेल आणि त्याची चांगली ग्रोथ झाली नाही तर तुम्ही चहा पावडर किंवा कॉफी पावडर देऊ नका त्याला व्यवस्थित मुळ्या येईपर्यंत कुठलेही लिक्विड फर्टिलायझर किंवा चहा पावडर देऊ नका कारण त्याची चांगली वाढ होत नाही तोपर्यंत ते झाड उष्णतेने गळू प जळून पण जाऊ शकते तर चला मग माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा युट्यूब पुढच्या व्हिडिओमध्ये बाय ओम साईराम माझ्या मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे तर आज आपण कडीपत्त्याविषयी बोलणार आहोत कडीपत्ता हा आपला परमनंट प्लांट आहे आणि थंडीमध्ये कडीपत्त्याची पानं खराब किंवा पिवळसर झाली आहेत पिवळसर होऊन ती खाली गळतायत तर आपण कमी प्रमाणात पाणी देतो हिवाळ्यामध्ये तर फेब्रुवारी महिना चालू झालाय चांगल्या प्रमाणात ऊन वाढायला लागले आहेत तर आपण कडीपत्त्यावर काही कामे करणार आहोत आणि जर आपण त्या कामांकडे दुर्लक्ष केलं तर त्यावर फुले आणि बिया तयार व्हायला सुरुवात होते आणि आपल्या आपल्याला फुलांची किंवा बियांची आवश्यकता नाही तर आपल्याला पानांची आवश्यकता आहे म्हणून आपल्याला भरपूर पाणी मिळावे म्हणून त्याच्यावर काही कामे करूया तर मी हे झाड कुंडीमध्ये लावले आहेत तर आपण त्याची छाटणी करूया छाटणी करताना नवीन फुटवा चांगल्या प्रकारे होईल अशी छाटणी करा जर तुमच्या झाडाची चांगली वाढ झालेली असेल तर हार्ड प्रोनिंग करू शकता चला तर आपण पहिल्यांदा प्रोनिंग आणि झाडाची मुळे तपास मुळे पण खराब होतात तर तुम्ही कुंडी पण चेंज करून नवीन लावू शकता जर व्यवस्थित असेल तर फर्टिलायझर देऊ शकता फर्टिलायझर दिल्यामुळे नवीन फांद्या भरपूर प्रमाणात चांगल्या येतात तर आपण युक्त फर्टिलायझर देणार आहोत त्यामुळे पानांची चांगली ग्रोथ होते तर आपण थंडी थोडी काळजी कमी घेतो फक्त पाण्याची गरज असल्यावर दे पाणी देतो त्यामुळे त्याची माती कडक झाली आहे तर आपण मातीची माती ही चांगली उकरून घेऊ त्यामध्ये काही गवत वगैरे उगलेले असेल तर काढून टाकू आणि मुळांपासून एक नवीन झाडाची वाढ झालेली आहे तर ते नवीन झाड मी नवीन कुंडी मध्ये लावून तयार करेल किंवा कुणी मागितले तर देऊन टाकेल तर सगळ्यात आधी आपण थोडी माती काढून टाकू ती किचन वेस्ट मधील तयार केलेले खत घेतले आहेत थोडी हळदी पावडर पण घेतली आहे त्याच्यानंतर राख आहेत हे सगळं एकत्र करून झाडाला टाकू व थोडे शेणखत पण त्यावरून टाकू आता आपण नवीन माती टाकू मी जी पहिली माती काढली होती ती काढून टाकून दिली आता नवीन टाकली आहे तर सात ते आठ दिवस लागतात नवीन पालवी यायला आणि फुटायला तर तुम्ही घाबरून जाऊ नका थोडा वेळ लागतो कारण आपण जास्त छाटणी केलेली आहे हार तुडणी केलेली आहे त्यामुळं नवीन पालवी यायला साधारणतः लागतो त्यानंतर आक पण देऊ शकता आकामध्ये कॅल्शियमचे प्रमाण असते कडीपत्ता वाढीसाठी खूप चांगले असते किचन वेस्ट मधील पण तुम्ही देऊ शकता जसे की तांदूळ डाळ धुतल्यानंतरचे पाणी पण तुम्ही टाकू शकता चला तर आपण आता थोडे हळदीचे पाणी देऊ चला तर मग मी एक चमचा हळद घेतली आहे ती आता पाण्यात मिक्स करते आणि आपण जेव्हा आपल्या झाडाला माती काढली किंवा बा माती बाहेर काढली तेव्हा मुळांना जर काही आपल्याकडून त्रास झाला असेल थोडीफार इजा झाली असेल तर त्यासाठी आपण हळदीचे पाणी देऊयात नवीन पालवी आल्यानंतर मी तुम्हाला परत कडे पट्ट्याचे प्लॅन नक्की राखेल आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि माझे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग बाय ओम साईराम तर माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपण मनी प्लांट विषयी बोलणार आहोत तर माझा व्हिडिओ ला सबस्क्राईब केलेले नसतील तर सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा चला तर मग आपण मनी प्लॅन्ट विषयी आज तर मनी ची काळजी कशी घ्यायची तर मनी प्लॅन्ट हे सगळ्यांकडेच आहेत भरपूर जणांनी ची तक्रार असते की मनी प्लांट वाढत नाही बुशी होत नाही की तुमची तुमच्याही मनी प्लांट माझ्या मनी सारखा माझ्या मनी सारखा होईल आणि त्याची चांगली वाढ होईल हिरवागार होईल मनी ला लावण्यासाठी कोणती मा, माती वापरायची तर कुंडीमध्ये पाणी टाकल्याने तर ड्रेनेज झाले पाहिजे म्हणून पंचवीस टक्के कोकोपीट पंचवीस टक्के वाळू पंचवीस टक्के माती सेंद्रिय खत निमखली या सर्व वस्तू घेऊन सर्व वस्तू घेऊन माती तयार करा त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे झाड लावले तर ते चांगले ग्रो करते ग्रो करते माती त्या त्यामध्ये तुम्ही मनी प्लांट लावा त्यानंतर आपण सूर्यप्रकाशाच जर बोलायचं झालं जा तर तुम्ही किती वेळ ऊन द्याय नसते तुम्ही घरामध्ये पण ठेवू शकता बाल्कनीमध्ये मध्ये पण ठेवा ते छान ग्रो करतात एक गोष्ट लक्षात ठेवायची कि एक आठवड्यातून एकदा तरी त्याला थोड्या सूर्यप्रकाश मिळेल याची काळजी घ्या पण खूप कडक सूर्यप्रकाश नको एक तरी तुम्ही सकाळी लवकर किंवा संध्याकाळच्या वेळी पण तुम्ही अ सूर्य प्रकाश देऊ शकता तुमचे प्लॅन छानपैकी ग्रो करत करेल आता आपण कोणत्या प्रकारचे खत किंवा फर्टिलायझर देऊ शकतो प्लांट वाढवण्यासाठी खताची गरज असते कारण कुंडीमध्ये छान ग्रो करतात पण मनी प्लांटला जास्त खताची गरज नसते तीन चार महिने चांगले ग्रो करेल अशा प्रकारे आपण आता माती तयार केलीच आहेत त्या मातीमध्ये ते छान ग्रो कर, करेल आता पण मनी प्लांट आपण लावल्यानंतर चार पाच महिन्याचं झालं की तुम्ही त्याला एकदा शेणखत देऊ शकता जी आपली माती आहे ना ती थोडीशी वरची वरची काढून